नमस्कार मी आशा आपण पाहत आहात डिस्कवर डिव्ह न्यूज डिस्कवर बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे पाहूया शहरातील काही ठळक अंबरनाथ शिवसेनेचे भालचंद्र भोईर यांच्या वतीने व भालचंद्र भोईर प्रतिष्ठान यांच्या वतीने अंबरनाथ शिवमंदिराच्या जत्रेला आलेल्या शिवभक्तांना प्रसाद व वा पाण्याचं वाटप करण्यात आलंय यावेळी भालचंद्र भोईर व भालचंद्र भोईर प्रतिष्ठान तसेच महिला अध्यक्ष मनीषाताई भालचंद्र भोईर यांच्या वतीने भाविकांना प्रसाद व पाण्याचं वाटप करण्यात आलं गेली 20 वर्ष भालचंद्र भोईर यांच्या वतीने अंबरनाथच्या शिवमंदिर महोत्सव जत्रेत भाविकांना प्रसाद व पाणी वाटप केलं जात आहे भालचंद्र भोईर प्रतिष्ठानचा हा हा मानसच आहे की या जत्रेला येणारा भाविक ठाणे मुंबई व इतर शहरी ग्रामीण भागातून दुरून येत असतो तो भाविक तहानलेला व भुकेलेला जाऊ नये हे मंदिर ऐतिहासिक शिवमंदिर अंबरनाथ शहरात आहे तेव्हा या शिवमंदिराचा हा उत्सव महाशिवरात्री दिनी भरला जातो तेव्हा या दर्शनाला येणाऱ्या भाविकांची काळजी अंबरनाथ शिवसेना शहर व भालचंद्र भुईर प्रतिष्ठान यांच्याकडून घेतली जाते तसेच जत्रेच्या गर्दीत हरवलेल्या ला, लहान बालकांना पोलिसांच्या मदतीने त्यांना त्यांच्या पालकांपर्यंत व कधीतरी सुखरूप पोहोचवण्याचं केलं जात आहे ब्युरो रिपोर्ट द डिस्कवरी न्यूज आज महाशिवरात्री महाशिवरात्री निमित्त सर्व शिवभक्तांना आमच्या भालचंद्र प्रतिष्ठान तर्फे व शिवसेना या म्हणजे शिंदे गटातर्फे सर्वांना हार्दिक शुभेच्छा तसेच आज महिला दिन आहे तर माझ्या सर्व महिला बहिणी व माझ्या बहिणींना सर्वांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा याप्रमाणे आज आम्ही जे लाव ले ला है, ते म्हणजे पंडाल लावलेलं आहे महाशिवरात्री निमित्त हे आम्ही दरवर्षी हे कार्य करत आहोत आणि त्यानिमित्त आम्ही म्हणजे येथे येणारे जे भाविक आहेत जे, जे खूप लांब लांबून येतात कमी कमी पाच ते सहा लाख रुपये सहा लाख पद्धती इथे येत असते तर त्या हिशोबात आम्ही हे ते पंडाल लावत आहे आणि शिवरात्रीच्या सर्वांना परत एकदा हार्दिक शुभेच्छा व महाशिवरात्रीनिमित्त शिवसेनेतर्फे आणि आमच्या भालचंद्रभूमी प्रतिष्ठानतर्फे सर्व नागरिकांनी व्यवस्थित आणि सुरक्षितरित्या यात्रेची मजा घ्यावी एवढं मी सांगून म्हणून शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र निमित्त आम्ही आज स्टॉल लावलेला आहे इथे तर माझ्या भालचंद्रभूमी प्रतिष्ठानातर्फे आणि आपल्या साहेबांतर्फे माया महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि आज जागतिक महिला दिन दिनानिमित्त माझ्या सर्व भगिनींना आणि लहान मुलांना मुलींना इकडे महाशिवरात्राला आलेल्या लहान मुलांनी आपली काळजी घ्यावी आणि व्यवस्थित म्हणजे आज या ह्याची मजा घ्यावी महाशिवरात्रीची आणि सगळ्यांना या महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा जागतिक महिला दिनाच्या निमित्त आज सर्व महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं असं माझ्याकडनं सर्वांची अपेक्षा आहे बालचंद्र प्रदेशांचं कार्य हे आज सात वर्षापासून चालू आहे आणि याच्या अगोदरपासून म्हणजे वीस वर्ष झाली या शिवरात्रीमध्ये आमच्या सन्मानशील बालचंद्र भोईर व महिला अध्यक्ष मनीषा भोईर यांच्या वतीने सर्व नागरिकांसाठी यात्रेकरूंसाठी प्रसाद आणि पाणी हे आम्ही कायम ठेवत आलो आमची एकच इच्छा एक असते की कल्याण असो मुंबई असो इथून जे लोक आपल्या शिवमंदिरला भेट देतात ऐतिहासिक आमदारातला भेट देतात ते इथं आल्यानंतर ते तहानलेले व भुकेले जाऊ नये आणि आपल्या महादेवाचा नाव घोष करत सगळ्यांनी आमच्या सगळ्या अंबादकरांना आशीर्वाद देऊन जावं यासाठी आमचा प्रयत्न असतो की कोणीही उपाशी जाऊ नये तत्पूर्वी आमचं सगळ्यात मोठं आणि मोठं कार्य असतं आमचं की जे लहान मुलं हरवली असतात त्यांना आम्ही त्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्याची पूर्ण जबाबदारी घेतो जर का आमच्यावरती लोक नाही आली तर पोलीस स्टेशन पासून जाऊन त्यांना सगळ्यांना भेटून त्यांच्या आईवडिला पोहोचवण्याचं एक छोटस चांगलं कार्य करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो या होत्या सपोर्यचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर टू झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद